जिल्हा परिषद शाळा आमलाण येथे सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. जिल्हा परिषद शाळा आमलाण, तालुका नवापूर येथे नुकताच सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध कलागुणाचे सादरीकरण केले. कार्यक्रमाप्रसंगी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी रमेश चौरे, विस्ताराधिकारी रमेश देसले, केंद्रप्रमुख दिलीप गावित, गावच्या सरपंच अंजना वसावे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गावित, ग्रामपंचायत सदस्य लाजरस वसावे, शमुवेल वसावे, रंजिता वसावे, शिक्षणप्रेमी विलास वसावे, जलू वसावे, योसेफ गावित, दीपक वसावे, पालकवर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर नृत्य, गायन सादर केले. डिसेंबर ते जानेवारी महिन्यात पार पडलेल्या संगीत परीक्षेत व MTS परीक्षेतील शाळेतील तीन विद्यार्थी गुणवत्ता यादीत आलेले आहेत. त्यापैकी त्यांचेही कौतुक मान्यवरांनी केले व विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे दिली. कार्यक्रमाप्रसंगी सर्व उपस्थितांना आनंद वसावे, भानुदास वसावे, अविनाश वसावे, रामाश्रय निषाद यांच्याकडून सुरुची भोजन देण्यात आले. कार्यक्रमासाठी मंडप, स्टेज विजय कोकणे यांनी उपलब्ध करून दिले. तसेच साऊंड सिस्टीम व इतर सुविधा शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गावित, शिक्षणप्रेमी विलास वसावे यांनी उपलब्ध करून दिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रिया वळवी, सुजिता गावित, सुवर्णा गावित, राजू वसावे, मीना कोकणी, कविता वसावे, सया वसावे, हिरा वसावे, ज्योती वळवी, मरियम वसावे, हिना वसावे, अरविंद वसावे, गोविंद मावची, दानियल वसावे, अमृत वळवी, योहान वसावे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लीना गावित, सूत्रसंचालन बाळकिसन ठोंबरे यांनी तर आभार अलका पाडवी यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.